केंद्र सरकारने चालकांसाठी केलेल्या जाचक कायद्याविरोधात महाविकास आघाडीच्या वतीने अक्कलकोट एस टी स्टँड येथे आंदोलन करत शासनाच्या कायद्याचा निषेध केला होता. दरम्यान केलेला हा जाचक कायदा त्वरित मागे घेण्यात यावा अशा मागणीचे निवेदन देखील यावेळी देण्यात आले होते. यावेळी अक्कलकोट शहर व तालुक्यातील सर्व चालक एकत्र येत आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी मेहमूद पठाण तसेच सुनील कटारे, अक्कलकोटचे सुनील खवळे, बाबा पाटील, आनंद बुक्कानुरे, धनराज चव्हाण, विठ्ठल चव्हाण, अशफाक बरोडगी तसेच टेम्पो संघटनेचे अध्यक्ष व जीप चालक संघटनेचे अध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या काळ्या कायद्याविरुद्ध निषेध नोंदवण्यासाठी आज इथं उपस्थित असलेले आमचे पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय अशफाकभाई, शिवसेनेचे तालुका प्रमुख माननीय बुक्कानोरे साहेब, या देशामध्ये जेव्हा बीजेपी सरकार आलं तेव्हापासून असं वेगवेगळे कायदे करून शेतकऱ्यांना, गरीब जनतेला नाहक अडचणीत आणण्याचा प्रयत्न या सरकारने चालवलेला आहे. आता याचा निषेध करायचा म्हणजे काय करायचं? हे निषेध वगैरे केल्यावर हे लोक बदलणार बदलणार नाहीत. ते तुम्हाला माहित आहे, शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, लाखो लोक होते, वर्षभर बसले ते दिल्लीच्या सीमेवर. तेव्हा कुठं ते पंजाबचे इलेक्शन आलं म्हणून त्यांना मागा घ्यावं लागला न्यायालयात, नाहीतर ते पण ते घेतले नसते ते सगळं. आता पण लोकसभेची इलेक्शन आलेली आहे. मला एक ते आठवतं, मी बघितलं युट्यूबवर, पंजाबातले एक ड्रायव्हर, शीख ड्रायव्हर सांगत होता, अरे इसको क्या मालूम है कि नहीं देश में कितने ड्राइवर है, क्या है? दो करोड़ ड्राइवर है, एक घर में पांच करोड़ तो दस करोड़ हो गए. साला दस करोड़ मिलके इसको मारने को ठहरे तो क्या होगा, कहाँ जाएगा ये? म्हणले त्यांनी सगळ्या. ते ड्रायव्हरचं स्टेटमेंट आहे, वस्तुस्थिती आहे. त्यांनी बोलता बोलता.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.